नमस्कार, AapulakiVivah संस्थेत सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण AapulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांच्या संग चर्चा करणार आहोत.
नमस्कार.
सर, आजची जी परिस्थिती आहे ती लग्नासंदर्भात कशी आहे आणि लग्न म्हणजे एक पैसा कमवण्याचा धंदा असा काही कोणी व्यवसाय चालू केलेला आहे का? आपल्या काही निदर्शनास येते का?
मुलीचं लग्न म्हणजे लॉटरी आहे.
हम्म.
म्हणजे मी परत परत तेच सांगतो की फक्त पैसा बघितला जातो, मुलाला बघितलं जात नाही. मुलाला बघा, पैसा बघू नका.
हम्म.
नाहीतरी बरेच संस्था आहेत की बरेचसे मुलं माझ्याकडं फोन येतात, मुलाच्या आईवडिलांचे किंवा मुलांचे फोन येतात, सर मुलाचं लग्न करायचं आहे.
हम्म.
ठीक आहे, मी त्यांना सांगतो की बाबा माझी ऑफलाईन प्रोसेस आहे, मी ऑफलाईन पद्धतीने काम करतो, पसंती झाल्यानंतर लग्न ठरतं आणि माझ्याकडची मुलगी पळून जाणार नाही याची मी खात्री देतो, असं मी त्यांना सांगतो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
त्यांचा रिपीट दुसरा प्रश्न असतो, किती दिवसात होईल?
<laughs>
आता लग्न किती दिवसात होईल हे माझ्याकडे काही उत्तर नसतं, कारण लग्न ठरवणं हा अधिकार मला नाही आहे. हे तुमचं लग्न ऑलरेडी ठरलेलं असतं, मी त्याला फक्त दुजोरा किंवा सपोर्ट करणारा, मी सपोर्टिव्ह माणूस आहे, तुमच्यासारखाच एक माणूस आहे.
बरं. बरोबर. हम्म.
हे लग्न किती दिवसात म्हणजे ते काय आलं, मुलगी विकत मागणं म्हणजे पैसा कमवणं किंवा फ्रॉड होणं.
हम्म.
मग काही लोकं आहेत की काही लोकं 5-5 लाख रुपये घेतात, 5 दिवसात मुलगी पळून जाते, मग पैसे कमवण्याचा धंदाच झाला ना तो.
हम्म. हा. बरोबर.
कित्येक ठिकाणी लोकं फसलेत.
हा.
5 लाख रुपये काय लग्नाची घाई झालेली असते. लग्नाची घाई करू नका, संयम राहू द्या. संयमाने तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही आणि 100% होणार नाही. तसं तर मी सांगायचं म्हणलं तर AapulakiVivah संस्थेचा रेशो जर सांगतो तुम्हाला मी, माझ्याकडं नोंदणी झाल्यानंतर 30% मुलांची लग्न माझ्या परस्पर बाहेर ठरतात, 2 महिन्यात 3 महिन्यात लग्न ठरतात.
हां.
हा माझा 30% रेशो आहे.
अरे. हा हा.
25% रेशो असा आहे की ती माझ्याकडनं लग्न ठरतात.
हम्म.
म्हणजे किती झालं, 30 आणि 25 55% झालं.
बरं.
45% लग्न ठरत नाहीत AapulakiVivah संस्थेत.
हम्म. हम्म. बरोबर.
30% ही लग्न नोंदणी केल्यानंतर तुमची 2 महिन्यात 3 महिन्यात परस्पर लग्न ठरतात माझ्याकडे नोंदणी केल्यानंतर.
हम्म.
हा माझा रेशो आहे. आणि 25%चा परत ते सांगतो की माझ्याकडे लग्न ठरतात, 45% लग्न ठरत नाही.
हम्म.
तर लोकांना मी नेहमी सांगतो की पैशाच्या पाठीमागं किंवा मुलगी लगेच करण्याच्या पाठीमागं फसू नका आणि त्या याला बळी पडू नका.
बरोबर. म्हणजे त्या फ्रॉडगिरीला, त्या स्कॅमला.
फ्रॉड गेलेले बळी पडू. माझ्याकडची मुलगी 100% पळून जाणार नाही याची खात्री माझी असेल, कारण मी त्याच्या बऱ्याचशा पॅरामीटर चेक करतो, मेडिकल फिटनेस चेक करतो, सगळ्या गोष्टी मी लग्न ठरेपासून लग्न होईपर्यंत बरोबर असतो.
हा, तुम्ही काय काय चेक करता? हम्म.
प्रत्येक गोष्टीला मी बरोबर असतो, तुमच्याबरोबर, मुलीच्याबरोबर, मुलाच्याबरोबर, सगळ्यांबरोबर असतो, लग्न होईपर्यंत बरोबर असतो, सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करतो मी. तुम्हाला त्या आवश्यक असणाऱ्या मुलाकडच्या गोष्टी सगळ्या दाखवल्या जातात, मुलीकडच्या सगळ्या आवश्यक असणाऱ्या गोष्टी दाखवल्या जातात.
आणि त्या तुम्हाला पटल्या पाहिजेत. मुलीला पटल्या पाहिजे, मुलीच्या नातेवाईकांना पटल्या पाहिजे, मुलाला पटल्या पाहिजे, मुलाच्या नातेवाईकांना पटल्या पाहिजे.
हं.
न पटता कुठल्याही गोष्टीचं प्रेशराईज केलं जात नाही आहे. हे समाधानाचं काम असतं. लग्न हे आयुष्याचं एकदाच होतं, परत लग्न होत नाही आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे पूर्ण काळजी घेऊन त्याचं ती प्रोव्हिजन केली जाते.
खोटी लग्न जी होतात, तर ही जी खोटी लग्नाचा जो प्रकार आहे, स्कॅमचा जो प्रकार आहे, त्याकडे आपली किंवा संस्था किंवा स्वतः तुम्ही कसं पाहता हो?
नाही, आपल्याकडे तसं होतच नाही आहे.
हं. पण आज पेपरमध्ये न्यूज येते, टीव्हीला पण बातम्या लागतात.
माझ्याकडं लोकांनी बळी पडू नये. मी एवढंच सांगेल की बळी पडू नये.
हं.
5 लाख रुपये भरायची का तयारी दाखवता?
हं.
मी परत परत ते सांगतो, माझी फी नॉर्मल आहे, मिनिमम आहे.
हं.
अजूनही लोक 50,000 1 लाख फी घेतात. मी नॉर्मल फी घेतो. मी पहिल्यापासून ते सांगतो की सुरुवातीला 2,000 रुपये घेतो मी. लग्न ठरलं की लग्नाच्या दिवशी 15,000 फी घेतो.
हो.
याच्यापेक्षा मी फी जास्त घेत नाही आणि ते पण 15,000 जे घेतो ते अक्षता पडल्याशिवाय घेत नाही आहे. हे एवढं लोकांना सांगतो. 2,000 का घेतो? कारण हे तुमचं काम करण्यासाठी माझं ऑफिस आहे, माझं स्टाफ आहे, माझी यंत्रणा आहे, मार्केटिंग आहे, या सगळ्या यंत्रणासाठी जो काही खर्च लागतो आणि मलाही भूक लागते, माझ्या प्रपंचाला खायला लागतं, म्हणून मी तुमची 2,000 फी घेतो. मी तुमची फी घेऊन बुडवत नाही आहे, मी तुम्हाला सपोर्ट करतो आणि सपोर्टचा उपयोग करून घ्या आणि तुमचे लग्न ठरवून घ्या.
म्हणजे लग्न म्हणजे एक लॉटरी झाली, पण विशेषतः मुलीकडच्या लोकांच्या, असं एक म्हणता येईल का?
मुलीकडच्या लोकांचीच लॉटरी जास्त झाली, कारण स्कॅम झाले ना.
हो. हां, हां.
म्हणजे मुलीकडच्या म्हणता येत नाहीत, ह्या फसव्या मुलीकडच्या लोकांची, सगळ्या मुलीकडच्या लोकांची नाही, फसव्या मुली ज्या आहेत बाजारात जे स्कॅन करतात त्या फसव्या मुली आहेत, त्यांची एक एक दोन दोन तीन तीन लग्न झालेले असतात.
हां, हां, हां.
ते अजून 4-5 लग्न करतात.
हां.
तो ग्रुप असतो, तो ग्रुप काय करतो, त्या मुलीचं अपत्य आईवडिलांकडे देतो आणि ते मुलीला घेऊन येतात, अचानक मुलगी दाखवतात, लग्न करतात आणि टप्प्याटप्प्याने 5 लाख रुपये घेतात. 5 लाख रुपये घेताना ते कुठल्याही ऑनलाईन पद्धतीने घेत नाहीत, ते कॅशच घेतात.
हं.
हा मला 2-3 लोकांनी सांगितलेल्या गोष्टी आहेत.
हां.
माझ्याकडे बरीचशी लोकं आली होती, आमच्याकडनं कॅश घेतली, 4.5 लाख रुपये कॅश घेतली.
हं, हं, हं. हं, हं.
अजूनही ते पैसे मागतात, त्यांना पैसे मिळत नाही आहेत. 4 दिवसात मुलगी निघून गेली आणि फक्त कारण काय सांगितलं की मला इथं करमत नाही.
<chuckles> आई आजारी आहे.
नाही करमत नाही, मला इथं वातावरण तुमचं सूट होत नाही, मला नाही इथं राहायचं.
हां. हं.
झालं, विध्वंस झाला, त्या मुलाचा विध्वंस झाला, 4.5 लाख रुपये गेले आणि घटस्फोटाचा डाग लागला. त्या मुलाचं लग्न ठरणं आत्ता तितकं सोपं नाही आहे.
बरोबर. हे जे काही चालतं स्कॅम, त्याच्यात पोलिसांच्या पण तपासात असं आलं की याच्यामध्ये मुलीकडच्या आई-वडिलांची, ज्या फ्रॉड मुलीकडच्या आई-वडिलांची पण जवळजवळ एक समतोल भूमिका असते, एक प्रोत्साहनात्मक भूमिका असते.
100% ते फ्रॉड एक स्कॅन वेगळंच आहे.
हं.
हे इन जनरल मुलं मुली असं नाही करत, हे स्कॅन वेगळे आहे.
हां.
हे विवाह संस्थेवाले 4-5 लोक एकत्र येतात, त्यांच्या ठरलेल्या मुली आहेत, ठरलेले आईवडील आहेत, ठरलेली गावं आहेत, ते तिथं घेऊन जातात मुलाला, मुली दाखवतात 2-4, त्यातली एक पसंत कर म्हणतात.
हां. हं, हं.
एक पसंत केली की तो म्हणतो लग्न लावून देतो, आता एवढे पैसे भर, आता तेवढे पैसे भर, तुझ्या घरी येणार, ती काहीतरी मुलीच्या नावावर काहीतरी करून दे, तिला डाक कर, अशाही गोष्टी आहेत. माझ्याकडे सुद्धा एक महिला, घटस्फोटित महिला एक लग्न करण्यासाठी आली होती.
हं.
40-42 वर्ष, तिला 2 मुली आहेत, 40-42 वर्षाची महिला आहे. तिचा एकच ध्यास, मला डाक पाहिजे, मला मंगळसूत्र पाहिजे, कानातलं पाहिजे, नाकातलं पाहिजे, पायातलं पाहिजे आणि बोटातलं जोडवी पाहिजेत, असं सगळं तिचं तेच.
हं. हं.
आणि ते मला आवडेल तसंच पाहिजे, माझ्या पसंतीचंच पाहिजे, तुम्ही घेतलेलं मला नको.
हां, हां.
म्हणजे तिचा तो डाग घेऊन पळून जाण्याचा 2-3 प्रकार घडलेले आहेत.
हां.
माझ्याकडे तिचे 2 रिपोर्ट आहेत, 2 तिचे लिव्हिंग अँड रिलेशनचे करार झालेले, मोडलेले करार आहेत माझ्याकडे.
हां. हं.
त्या बाईला ती तिसऱ्या लग्नासाठी माझ्याकडे आली, तर तिचं ते वर्तणूक पाहिल्यानंतर मी तिला हाकलून दिली, हाकलून दिली, माझ्याकडे यायचं नाही आणि परत फोन करायचं नाही.
अरे बापरे! बरं. मग तुम्हाला आधीच समजलं होतं का ह्या बाईचं नाटक अशी?
नाही, तिची मागणीच तशी होती, ती मागणीच माझ्याकडे डायरेक्ट करत होती, काका मला असं पाहिजे, मला माणूस कसा असू द्या, काय मला प्रॉब्लेम नाही आहे, मला सोनं केलं पाहिजे आणि सोनं मला माझ्या पसंतीचं केलं पाहिजे.
हं, हं.
तिचं एकच ध्यास.
हं. हं. तर अशा रीतीनं फ्रॉड लग्नासंदर्भात ApulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र खिरीड सर यांनी सविस्तर असं विवेचन केलेलं आहे. आपल्याला काय त्या संदर्भात प्रश्न असतील, अडचणी असतील, शंका कुशंका असतील तर तुम्ही राजेंद्र खिरीड सर ApulakiVivah संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडे संपर्क करू शकता. त्यांचा नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.